नमस्ते. आपण चर्चा करतोय gratitude journalingबद्दल. Gratitude journaling लिहायची नेमकी पद्धत मी सांगितलंच की तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठलीही एक वेळ निश्चित करा आणि त्या वेळेत हे gratitude journal लिहायला घ्या. काय करायचं या यावेळी, तर त्या दिवसामध्ये तुम्हाला आनंद देणाऱ्या साध्या साध्या, अगदी साध्या ज्या काही तीन चार गोष्टी आठवतील त्याबद्दल लिहायचं आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणजे समजा आजची कॉफी जर अगदी तुम्हाला जशी हवी तशीच झाली असेल आणि ती तुम्ही एन्जॉय केली असेल तर खूप साधी गोष्ट आहे ना ही. पण आज मला अगदी माझ्या मनासारखी कॉफी मिळाली आणि त्याबद्दल मी कृतज्ञ आहे, हे लिहा. कुणीतरी तुम्हाला कुठल्या तरी कामात एखादी छोटीशी मदत केली असेल किंवा तुम्हाला कोणाची तरी मदत करण्याची संधी मिळाली असेल, दोन्हीपैकी काहीही झालं असेल तर त्या गोष्टीबद्दलही लिहून ठेवा. अशा साध्या साध्या गोष्टी, फक्त जास्त नाही, फक्त तीन किंवा चार, जितक्या आठवतील तितक्या गोष्टी लिहायच्या आहेत आणि या गोष्टी माझ्या म झाल्या, घडल्या याबद्दल मी कृतज्ञ आहे एवढंच लिहायचे. एखाद्या दिवशी असं वाटेल की फार काही झालेलं नाही, तर त्या दिवशी ना तुम्ही मागची एखादी चांगली आठवण लिहून ही घटना घडली, या आठवणी माझ्याजवळ आहेत, चांगल्या आठवणी माझ्या मेमरीमध्ये आहेत, याची नोंद करूनही तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. कृतज्ञता व्यक्त केल्यानं काय होतं की आपल्या आयुष्याची एक पॉझिटिव्ह बाजूसुद्धा आहे ह्याकडं आपलं लक्ष वेधलं जातं आणि ते आपल्या लक्षात राहतं. कारण काय होतं की आपलं मन नकारात्मक विचारांकडे जरा जास्त झुकतं. मग अशा वेळी मनाला नकारात्मक विचारांकडून थोडंसं पॉझिटिव्ह करायचं असेल किंवा स्वतःला थोडीशी उमेद द्यायची असेल, थोडीशी सकारात्मकता जागवायची असेल तर gratitude journalचा खूप चांगला फायदा होतो. एखादं काम केले तुम्ही, ते पेमेंट अडकलं होतं आणि असं होतं की दोन तीन दिवस नाही झालं, पण आज नाही उद्या नाही असं करत कधीतरी ते पेमेंट येतं. मग ते पेमेंट आलं ना, दोन दिवस उशीर झाला असेल, तीन दिवस उशीर झाला असेल, पण मिळालं. तर ते ज्या दिवशी मिळाले त्या दिवशी ही ही रक्कम माझ्या खात्यावरती जमा झाली, मी हे काम केलं होतं, ते काम करताना मला खूप आनंद मिळाला आणि त्याचा मोबदलाही मला मिळाला, याबद्दल मी कृतज्ञ आहे, हे लिहून ठेवा. ह्या खूप छोट्या गोष्टी असतील पण यामुळं काय होतं की आपल्या आयुष्यातही काहीतरी सकारात्मक घडतंय, अगदी किरकोळ का असेना पण घडतंय, याकडे आपलं लक्ष जातं आणि कदाचित यामुळं आणखीन सकारात्मक गोष्टी आपल्याकडे आकर्षित होऊ शकतात. Gratitude journalचा हा खूप मोठा फायदा आहे की आपलं मन सकारात्मक राहतं. नक्की ट्राय करा.